बीड खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड तुरुंगाची हवा खातोय, पण तुरुंगात बसून वाल्मिक बीडमध्ये आपली दहशत पसरवतोय की काय असा प्रश्न पडावा. कारण वाल्मिक तुरुंगात असला तरी वाल्मिकची बी टीम सक्रिय असल्याचा खळबळजनक दावा धनंजय देशमुखांनी केलाय. गजाआड असलेल्या वाल्मिकला देखील बी टीम मदत करतेय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
वाल्मिकच्या बी टीमची परळीत दहशत, धनंजय देशमुखांचा गंभीर आरोप. वाल्मिकच्या बी टीमच्या दहशतीनं भीतीचं वातावरण. वाल्मिक कराड जेलमध्ये असला तरी त्याची परळीतली दहशत कमी झाली नसल्याचा आरोप होऊ लागलाय. वाल्मिक कराडचे अनेक साथीदार मोकाट असल्याचा आरोप धनंजय देशमुखांनी केलाय. वाल्मिक कराडची बी टीम दहशत निर्माण करत असून तारखेवेळी आरोपीचं मनोबल वाढवण्याचं काम ते करतायत असा आरोप झालाय. धनंजय देशमुखांनी तर त्या संशयितांची नावच घेतली आहेत.
बी टीम मधले तर 4 नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडवायला गेलेले, भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. 6 तारखेला, 9 तारखेला, 12 तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे 3 आणि फोन पे पैसे झालेले डॉक्टर वायबसे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर 10-15 दिवस गायब होते. नंतर ह्यांना पोलिसांनी आणलं, ह्यांची तपासणी केली, ह्यांना बाहेर सोडलं म्हणजे CID ऑफिसनी. मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथे येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते. म्हणजे असं आहे का की ह्यांनी समाजाला असं सांगायलेत का की लोकांना की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा. मग हे लोक कुणाचे आहेत आणि हे असा संदेश देतात का लोकांना की आमचं काहीच होऊ शकत नाही?
वाल्मिक कराडला मदत करणाऱ्या आरोपींना मोकाट का सोडलंय, त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा सवाल अंजली दमानिया यांनी केलाय.
जे 6 आरोपी होते त्यांच्याबरोबर जे त्यांना मदत करणारे जे लोक होते, जी त्यांची बी टीम होती, मग त्याच्यात बालाजी तांदळे असो, काकडे असोत, मोराळे असोत, डॉक्टर वायबसे असोत, हे सगळेजण जे आहेत ते आत्ताच्या घटकेला मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत. तर यांच्यावर कारवाई का होत नाहीये? त्यांना सुरुवातीला डिटेन केलं होतं, त्यांच्याकडनं सगळी माहिती घेण्यात आली, पुन्हा सोडून देण्यात आलं होतं. तर आत्ताच्या घटकेला ही जी बी टीम आहे ती मोठ्या प्रमाणावर कारवाई का अक्षरशः मोठ्या प्रमाणावर तिथे दहशत पसरवतीये.
वाल्मिकची बी टीम सक्रिय आहे, या टीमला रोखावं अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धसांनी केली आहे.
हे B team, C team, D team ह्या ज्या ॲक्टिवेट आहेत, ह्या ॲक्टिवेट टीमनी आता तरी कुठेतरी थांबावं, कारण सगळे आरोपी जे आहेत ते सगळ्या गुन्ह्यामध्ये आलटापलटी करून घेतलेले आहेत.
यांचा कसा समावेश आहे बी टीमचा आणि तुम्ही तेलींना काय लिहिणार आहात या पत्रामध्ये?
मी पत्र लिहून तुम्हाला त्याची प्रत देणार आहे.
वाल्मिक कराडचं गुन्हेगारी साम्राज्य ठप्प झाल्याचा दावा करण्यात येतो, तो दावाच इथं फोल ठरलाय. वाल्मिकचं मनोबल तोडलं नाही तर परळीतली गुन्हेगारी थांबणार नाही. वाल्मिक बाहेर आला किंवा आला नाही तरी परळीत गुन्हेगारी कायम राहील आणि निष्पापांचे खून होत राहतील अशी भीती आता व्यक्त केली जाते. विकास माने, Zee 24 Taas, Beed.